मित्रो नमस्कार. रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतुनी गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा, हे सुरेश भट्टांचे शब्द मला काल आठवत होते, कारण टीव्हीवरती राज ठाकरे यांच्या दिल्लीवारीची बातमी पाहत होतो. मित्र हो, दोन हजार सहाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना झाली आणि आज दोन हजार चोवीस मध्ये आपण सर्वजण आलो आहोत. या अठरा वर्षामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रवास हा बदलत्या स्थित्यंतरातून प्रत्येक वेळी गेलेला आहे. त्याला अनेक अनेक कारण आहेत. त्या सर्व कारणांचं विश्लेषण आणि राज ठाकरे यांची दिल्लीवारी का झाली या विषयावर मी आज आपल्याशी संवाद साधणार आहे. नमस्कार, मी Shrikant Choudhari. Shrikant Choudhari या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण सर्वजण मजेत असाल, आनंदी असाल अशी आशा करतो आणि हे चॅनल सबस्क्राईब सुद्धा केलं असेल अशी आशा करतो. मित्र हो, वर्ष होतं दोन हजार दोन. मुंबईच्या महानगरपालिकेच्या निवडणुका त्या ठिकाणी लागलेल्या होत्या आणि पहिल्यांदाच शिवसेनेच्या प्रचारामध्ये उद्धव ठाकरे हे उतरलेले होते. उद्धव ठाकरे यांच्या राजकारणाची सुरुवात झालेली होती. दोन हजार दोन मध्ये त्यांनी शिवसेनेसाठी मुंबई महानगरपालिकेमध्ये प्रचार सुरू केला. दोन हजार दोन मध्ये महानगरपालिकेवर शिवसेनेची सत्ता सुद्धा आली. दोन हजार तीन ला शिवसेनेचं एक अधिवेशन महाबळेश्वरला बोलवण्यात आलं. दोन दिवसाचं ते अधिवेशन होतं, एकोणतीस जानेवारी आणि तीस जानेवारीचं. एकोणतीस जानेवारीला सर्वसाधारण बैठक आणि चर्चा झाली आणि तीस जानेवारीला या अधिवेशनामध्ये एक बॉम्ब फुटला. तो बॉम्ब असा होता की शिवसेनेचा उत्तराधिकारी ठरवला गेलेला होता. राज ठाकरे यांनी स्वतः ते नाव घोषित केलेलं होतं आणि उद्धव ठाकरे यांना शिवसेनेचा कार्याध्यक्ष त्या ठिकाणी केलेलं होतं.
ठराव आहे, शिवसेना पक्षात नवीन निर्माण झालेल्या शिवसेना कार्याध्यक्ष या पदाकरिता शिवसेना नेते श्री उद्धव ठाकरे यांची या निवड या प्रतिनिधी सभेने करावी असे मी सुचवित आहे.
राज ठाकरे त्यानंतर बऱ्याचदा प्रसारमाध्यमांमध्ये सुद्धा बोललेले आहेत की माझ्यावरती अनेक अनेक प्रकारे अन्याय होत गेलेला होता आणि उद्धव ठाकरेंनी कुठलाही सुसंवाद न ठेवल्यामुळं माझी गळचेपी पक्षामध्ये होत होती. म्हणून या वादावर पडदा पाडण्यासाठी राज ठाकरे यांनी स्वतः उद्धव ठाकरे यांना पक्षाचं कार्याध्यक्षपद दिलं. परंतु राज ठाकरे यांनी आपली भूमिका सोडली नाही, शिवसेनेचा उजवा विचार सोडला नाही, शिवसेनेच्या कार्याची पद्धती सोडली नाही. एका बाजूला उद्धव ठाकरे हे कार्यरत राहिले आणि दुसऱ्या बाजूला विद्यार्थिनी सेनेच्या माध्यमातून राज ठाकरे सुद्धा मुंबईमध्ये कार्यरत राहिले. हे सगळं काम करत असताना उद्धव ठाकरे यांनी नव्याने एक कल्पना मांडली, मी मुंबईकर. मी मुंबईकरची संकल्पना ही संजय निरुपम यांच्यासोबत त्यांनी मुंबई शहरभर मांडली आणि दुसऱ्या बाजूला राज ठाकरे यांनी उत्तर प्रदेशातून आणि बिहारमधून आलेल्या नॉर्थ इंडियन्सला महाराष्ट्रामध्ये रेल्वे भरती करता येणार नाही म्हणून मुंबई सेंट्रलमध्ये धुडगूस घातला, रेल्वेची तोडफोड केली, कार्यालयाची तोडफोड केली. यामध्ये प्रवीण दरेकरांपासून अनेक लोक अडकून पडले, तरी सुद्धा राज ठाकरेंनी आपली भूमिका सोडलेली नाही. दोन हजार चार ला निवडणुका येऊ घातलेल्या होत्या. एका बाजूला उद्धव ठाकरे कन्स्ट्रक्टिव्ह मुंबईकर हे कॅम्पेन करत होते, तर दुसऱ्या बाजूला जनतेच्या मनामध्ये किंवा उत्तर भारतीयांच्या मनामध्ये डिस्ट्रक्टिव्ह कॅम्पेन हे राज ठाकरे यांच्या माध्यमातून होत होतं. परंतु राज ठाकरेची भूमिका ही महाराष्ट्रातल्या अनेकांना पटत देखील होती. या दोन्ही भूमिकांच्या संभ्रमामध्ये दोन हजार चार ला शिवसेनेची सत्ता ही महाराष्ट्रात आली नाही. ही सत्ता जाण्याला अनेक अनेक कारणं होती. खरं तर राज ठाकरे हे एकच कारण होतं असं अजिबात नाही. राज ठाकरे यांनी दोन हजार चार ला सुद्धा अनेक अनेक सभा त्या ठिकाणी शिवसेनेसाठी घेतलेल्या होत्या, प्रचार जोमात केलेला होता. परंतु दुर्दैवाने या विचारातल्या विसंगतीमुळे हे सरकार सत्तेवर येऊ शकलं नाही. दोन हजार पाच ला उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व कुठेतरी मान्य नाही अशा कुजबूज, अशी चर्चा ही पक्षांतर्गत आणि लोकांमध्ये सुद्धा व्हायला लागली. आणि याचं प्रत्यंतर म्हणून एका सभेत नारायण राणे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावरच तोफ डागली. खरं तर बाळासाहेब ठाकरे स्वतः हयात होते. या सगळ्या गोष्टीला धरून नारायण राणे यांची पक्षातून हकलपट्टी करण्यात आली असं एका बाजूला बोलण्यात येतं आणि दुसऱ्या बाजूला असंही बोलण्यात येतं की नारायण राणे यांनी स्वतः पक्षावरती लात मारली, तो पक्ष सोडून दिला, मात्र बाळासाहेबांचे विचार त्यांनी कायम उर्वाशी कवटाळले. नारायण राणे हे बाजूला झाले हे खरं, पण कणकवलीतली जागा आता रिक्त झाली आणि कणकवलीतल्या जागेवर पोटनिवडणूक लागली. या पोटनिवडणुकीच्या अगोदर नारायण राणेसारखा नेता हा आपल्या पक्षातून गेला हे लक्षात घेऊन बाळासाहेब ठाकरे यांनी राज ठाकरे यांना महाराष्ट्राचा दौरा करायला सांगितलं. राज ठाकरे यांनी सुद्धा झंझावाती दौरा हा महाराष्ट्रभर केला, परंतु राज ठाकरे यांनी सिंधुदुर्गात जाण्याचं टाळलं. आणि हे सगळं पक्षातल्या लोकांना सुद्धा दिसतच होतं, दिसत नव्हतं असं अजिबात नव्हतं. त्यामुळे सामनामध्ये राज ठाकरे यांच्यावरती टीका करण्यात आली आणि सामनामध्ये असं लिहिण्यात आलं की एक कोंबडी सिंधुदुर्गाच्या वेशीवरून परत आली, म्हणजे राज ठाकरे यांनी सिंधुदुर्गात प्रचार केला नाही. अशी राज ठाकरेंची गळचेपी पक्षात सातत्यानं करण्यात येत होती आणि या सगळ्या गोष्टीला घेऊन राज ठाकरे कंटाळून गेले होते, त्रस्त झालेले होते. दोन हजार पाच ला जशी शिवसेना नारायण राणेंनी सोडली आणि कणकवलीत पोटनिवडणूक लागली, त्या निवडणुकीच्या सभेला बाळासाहेब ठाकरे स्वतः गेले, परंतु राज ठाकरे त्या ठिकाणी गेले नाहीत. सोळा ऑक्टोबरला निकाल लागला, पोटनिवडणुकीत नारायण राणे विजयी झाले आणि त्यानंतर केवळ महिनाभरामध्ये सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पाच ला राज ठाकरे यांनी शिवसेनेतल्या आपल्या सर्व पदांचा राजीनामा त्या ठिकाणी देऊन टाकला. राज ठाकरेंनी राजीनामा देत असताना आपली कुठलीही भूमिका स्पष्ट केली नाही. नवे नवे तर त्यांनी हेही सांगितलं नाही की मी शिवसेना सोडतो आहे किंवा शिवसेनेतच राहतो आहे. हे सगळं प्रश्नचिन्ह होतं, संदिग्ध होतं. राज ठाकरे यांनी आपली भूमिका अठरा डिसेंबरला स्पष्ट केली. अठरा डिसेंबर दोन हजार पाच ला त्यांनी सांगितलं की मी शिवसेनेचा रस्ताच सोडून देतोय. त्या ठिकाणी त्यांनी शिवसेनेला रामराम घेतला आणि स्वतःची वेगळी वाट सुरू केली. पुन्हा एक महिना राज ठाकरे लोकांना दिसले नाहीत. एक महिन्यानंतर फेब्रुवारी दोन हजार सहा मध्ये त्यांनी महाराष्ट्राचा दौरा केला, लोकांची मतं समजून घेतली, लोकांचे प्रश्न समजून घेतले, नव्या पक्षाची, नव्या उमेदीची नवी दिशा ही काय असायला पाहिजे हे देखील समजून घेतलं आणि नऊ मार्चला यशवंतराव चव्हाण सेंटर मुंबई येथे एक पत्रकार परिषद बोलवली आणि नवीन पक्षाचा विचारच त्यांनी जाहीर करून टाकला. महाराष्ट्र नवनिर्माण सेना असं त्या पक्षाला नाव दिलं, त्या पक्षाला एक झेंडा दिला आणि त्या पक्षाचं चिन्ह म्हणून रेल्वे इंजिन स्वीकारलं. परंतु रेल्वेची दिशा कधी डाव्या बाजूला होती, कधी उजव्या बाजूला होती, कधी डाव्या बाजूला होती. अशीच काहीशी राज ठाकरेंची दिशा सुद्धा कधी उजव्या विचारसरणीकडे गेली, कधी डाव्या विचारसरणीकडे गेली, याची प्रत्यंतर पुढे येत गेली. परंतु दोन हजार सहाला जेव्हा पक्ष स्थापन झाला त्यावेळी पक्षाचे कार्यकर्ते जुळवण्याचा पहिला प्रोग्राम हातात घेण्यात आला. दोन हजार सातला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातलेल्या होत्या आणि या निवडणुकीमध्ये राज ठाकरे यांनी आपले उमेदवार उभं करण्याचं ठरवलं. राज ठाकरे यांनी उमेदवार उभे सुद्धा केले आणि सात उमेदवार हे राज ठाकरेंचे निवडून सुद्धा आले. राज ठाकरेंची पॉप्युलॅरिटी ही दिवसेंदिवस मुंबई आणि मुंबईच्या बाहेर संबंध महाराष्ट्रभर वाढत चाललेली होती. दोन हजार नऊ ला पुन्हा एकदा विधानसभेच्या निवडणुका आल्या आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राज ठाकरेंनी महाराष्ट्रभर प्रचार केला. महाराष्ट्रभर प्रचार केल्यानंतर राज ठाकरेंना एक चांगल्या पद्धतीचं यश त्या ठिकाणी मिळालं. राज ठाकरे यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करणारे पक्षातले शिशिर शिंदे, बाळा नांदगावकर, प्रवीण दरेकर, रमेश वांजळे हे सगळे दोन हजार नऊ ला निवडून आले. राज ठाकरेंची प्रसिद्धी ही वरचेवर वाढत चाललेली होती आणि दोन हजार नऊच्या निवडणुकानंतर दोन हजार बाराला पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातलेल्या होत्या. राज ठाकरेंनी विशेष करून मुंबई, पुणे आणि नाशिक या तीन महानगरांना समोर ठेवून या निवडणुका लढवल्या. त्यामध्ये मुंबईमध्ये तर फारसं यश मिळालं नाही, परंतु नाशिकची अख्खी महानगरपालिका राज ठाकरेंच्या हातात आली आणि पुण्याच्या महानगरपालिकेमध्ये राज ठाकरे यांचा विरोधी पक्षनेता म्हणून वसंत मोरे यांची त्या ठिकाणी वर्णी लागली. असं सबंध महाराष्ट्रावर राज ठाकरे काम करत राहिले, परंतु दोन हजार बारा नंतर राज ठाकरेंची भूमिका पुन्हा एकदा बदलली. दोन हजार चौदाच्या निवडणुका येऊ घातलेल्या होत्या आणि राज ठाकरे असं सांगत होते की मोदींची भूमिका ही अगदी समर्पक आहे, उजवा विचार हा देशाला तारणार आहे, मोदी या देशाचं रूप कसं बदलू शकतात, मोदी या देशाला वेगळ्या प्रगतीपथावर कशा पद्धतीने नेऊ शकतात, ह्या सगळ्या गोष्टींचा उहापोह राज ठाकरे आपल्या प्रत्येक भाषणात सुद्धा करत होते. परंतु दुसरी संदिग्धता अशी निर्माण झाली की एका बाजूला राज ठाकरेंनी मोदीचं कौतुक करायचं आणि दुसऱ्या बाजूला मोदींच्याच विरोधात उमेदवार द्यायचे, अशी संदिग्धता निर्माण झाली. दोन हजार चौदाच्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये लक्ष्मण जगताप जे शेकापच्या उमेदवार होते आणि त्यांना सुद्धा मनसेने पाठबळ दिलेलं होतं. दिलीप पायगुडे असतील त्यांना सुद्धा मनसेने पाठबळ दिलेलं होतं. महेश मांजरेकर यांना सुद्धा मनसेने पाठबळ देऊन स्वतःची उमेदवारी दिलेली होती आणि मोदींच्या विरोधात लढायला लावलं होतं. आणि भाषणामध्ये राज ठाकरे सांगत होते, मी स्वतः त्या भाषणाचा विटनेस आहे. राज ठाकरे म्हणाले होते की माझे उमेदवार ज्यावेळी निवडून येतील त्यावेळी ते दिल्लीत जाऊन मोदींना समर्थन देतील. मग तुमचे उमेदवार जर दिल्लीत मोदींना समर्थन देणार होते तर तुम्ही उमेदवारच का दिले? ही संदिग्धता लोकांच्या मनामध्ये कायमच राहिली आणि एक बिग ब्लंडर, राजकारणातली एक मोठी मिस्टेक राज ठाकरेंची दोन हजार चौदाला झाली. यामुळे कार्यकर्ते देखील संभ्रमात गेले. यासोबतच राजकीय भूमिका राज ठाकरेंच्या वेगवेगळ्या येत राहिल्या आणि जसं राजकीय भूमिका बदलत राहिल्या त्या पद्धतीची भूमिकाच मुळात कुठली संघटनेत घेण्यात आली नाही. एवढं सांगण्यात आलं की आपल्याला टोल विरोधी आंदोलन करायचं आहे. लोकांनी टोल फोडले, कार्यकर्ते जेलमध्ये गेले, परंतु त्या कार्यकर्त्यांना सोडवायला कोणी सुद्धा आलं नाही. राज ठाकरेंनी कालच्या भोंग्याच्या भूमिकेपर्यंत आपले अनेक अनेक विषय लोकांवरती फक्त लादले, मात्र त्याच्यात गुरफटल्या गेलेल्या कोणत्याही कार्यकर्त्याला सोडवण्यासाठी राज ठाकरे कधीही आले नाही, अशी एक सर्वसामान्यांच्या मनामध्ये भावना निर्माण झाली. त्यामुळे नवीन कार्यकर्ता हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा व्हायला तयार होईना अशी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे.
दोन हजार चौदाला ही सगळी श्रमावस्था निर्माण झाली. मोदींची स्तुती करण्यात दोन हजार चौदाचं वर्ष राज ठाकरेंचं निघून गेलं, परंतु जसं जसं काळ निघून गेला या दोन हजार चौदाच्या लोकसभेत घेतलेल्या भूमिकेमुळे दोन हजार चौदाच्या विधानसभेच्या निवडणुकामध्ये राज ठाकरे यांचा फक्त एक उमेदवार निवडून आला, ते म्हणजे जुन्नरचे शरद सोनवणे. त्यांनी सुद्धा पुढे पक्ष सोडलेला आहे. त्यामुळे एकही व्यक्ती हा राज ठाकरेची कायमस्वरूपी साथ द्यायला तयार नव्हता. त्याचं कारण होतं राज ठाकरे हे संघटनेच्या नवे नवे कार्यकर्त्याच्या पाठीशी उभे राहत नाहीत हे लोकांना दिसत होतं. ही भूमिका राज ठाकरेंची बदलत होती. एकतर राजकीय भूमिका बदलायच्या आणि संघटनेमध्ये कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं नाही राहायचं, या सगळ्या गोष्टीमुळे दोन हजार नऊच्या तेरा आमदाराचा पक्ष हा दोन हजार चौदाला एका आमदारावर येऊन ठेपला. पुढे हे बदलत गेलं, अजूनच मनसेचा डाऊनफॉल होत गेला आणि दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये नाशिकची महापालिका गेली, पुण्याच्या महापालिकेतलं विरोधी पक्ष नेतेपद गेलं, मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये नगरसेवकांची वानवा झाली. अशा सगळ्या गोष्टी दोन हजार सतरामध्ये झाल्या. दोन हजार एकोणीसला पुन्हा निवडणुका आल्या आणि यावेळी मात्र राज ठाकरे यांनी सरळ सरळ उघड उघड नरेंद्र मोदी यांना विरोध केला. त्यांच्या हे लक्षातच आलेलं होतं, कोणत्या तरी एका पक्षाशी, कोणत्या तरी एका विचाराशी आपलं साधर्म्य आपण ठेवल्याशिवाय आपल्याला कुठल्या तरी सत्तेत बसता येणार नाही. त्यामुळे त्यांनी मोदींना शिव्या घालायला सुरुवात केली. शिव्या म्हणजे अर्थात शब्दशः नाही, त्यांनी मोदीवरती टीका करायला सुरुवात केली. मोदींचे जुने व्हिडिओ त्यांनी काढून दाखवायला सुरुवात केली. वाढलेली महागाई, बेरोजगारी या सगळ्या गोष्टींचा उहापोह त्यांनी आपल्या भाषणात सुरू केला. हे तेव्हा घडत होतं जेव्हा राज ठाकरेचा एकही उमेदवार लोकसभेला उभा नव्हता. त्यामुळे सरळ सरळ राज ठाकरे हे महाराष्ट्रातल्या आघाडीला मदत करत होते. हे वर्ष होतं दोन हजार एकोणीसचं. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुका झाल्यानंतर दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुका लागल्या आणि पुन्हा एकदा या निवडणुकीमध्ये एकच आमदार राजू पाटील यांच्या रूपानं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मिळाला. मित्र हो, ह्या सगळ्या बदलत्या भूमिका राज ठाकरेंच्या कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा संभ्रमात टाकत होत्या. आणि आता पुढे काय करायचं? खरं तर दोन हजार एकोणीसला आघाडीला आपण प्रेस केलेला आहे, आघाडीच्या जवळ गेलेलो आहोत, नरेंद्र मोदींना शिव्या घातलेल्या आहेत आणि दोन हजार एकोणीसला विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये राजकीय परिस्थिती विचित्र निर्माण झाली आणि तीन पक्षांचं सरकार या महाराष्ट्राच्या गादीवर विराजमान झालं. यावेळी उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री करण्यात आलं. त्यावेळी आता आघाडीची साथ किंवा नवीन निर्माण झालेल्या महाविकास आघाडीला साथ कशी द्यायची हा प्रश्न निर्माण झाला. पुन्हा एकदा त्यांनी महाविकास आघाडीकडून फारकत घेतली आणि ते उजव्या विचारसरणीकडे वळायला लागले. त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या गाठीभेटी घेतल्या, त्यांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत गाठीभेटी घेतल्या आणि दोन हजार नऊ नंतर दोन हजार बावीस मध्ये पुढे काय झालं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे सत्तेचं स्थित्यंतर झालं, सत्ता बदलली गेली. त्यावेळी राज ठाकरे असं म्हणाले की देवानं दिलं ते कर्मानं नेलं. खरं तर ही उद्धव ठाकरेवरती केलेली सनसनाटी टीका होती. राज ठाकरेंनी त्यानंतर एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांची जवळीक साधली. मागच्या काही दिवसामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना या आपल्या पक्षासाठी अनेक अनेक कामं सुद्धा त्यांनी मुंबईमध्ये करून घेतली. मात्र कार्यकर्ता पुन्हा एकदा वाऱ्यावरच असलेला दिसला. त्याचं कारण हे वसंत मोरे यांच्या राजीनाम्यातून आपल्याला दिसायला लागतं. राज ठाकरे हे संघटनेमध्ये कार्यकर्त्यांशी जवळीक साधत नाहीत, अमित ठाकरे हे कार्यकर्त्यांना सोबत घेऊन चालत नाहीत, अशा सगळ्या टीका व्हायला लागतात. आणि मग राज ठाकरे हे महाराष्ट्राचं राजकारण हे दोन ध्रुवावरती येऊन ठेपलेलं असताना एका ध्रुवाला जवळ करायला बघतात. एक डाव्या विचारसरणीचा ध्रुव आहे आणि एक उजव्या विचारसरणीचा आहे. राज ठाकरेंनी आज पुन्हा एकदा उजव्या विचारसरणीची वाट धरलेली आहे. जे दोन हजार दोन ला झालं, हिंदुत्वापासून मुंबई महानगरपालिकेमध्ये प्रचार करत असताना मराठीचा मुद्दा हा बाजूला जात होता, तो राज ठाकरेंनी जवळ केला होता. तोच मुद्दा राज ठाकरेंनी पुढे त्यांच्या पक्षात सुद्धा जवळ केला. पण आज मराठीचा मुद्दा बाजूला जाताना दिसतोय आणि हिंदुत्वाचा मुद्दा पुन्हा एकदा समोर येताना दिसतोय. राज ठाकरे हे अमित ठाकरे यांच्या भविष्यासाठी या सगळ्या वाटाघाटी करत आहेत असंच काहीसं दिसतं, कारण त्यामध्ये कार्यकर्ता कुठेही विचारात घेतलेला दिसत नाही. हे सगळ्यात मोठं दुर्दैव महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि त्यातल्या कार्यकर्त्यांचं मला दिसायला लागतं. दुसरी गोष्ट म्हणजे भारतीय जनता पार्टीला राज ठाकरेंची गरज का पडते, तर भारतीय जनता पार्टीना सातत्यानं आज वेगवेगळ्या लोकांची गरज पडताना दिसते. एक, पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्यांचा सर्वे निगेटिव्ह आला, भारतीय जनता पार्टीचे मतांची टक्केवारी ही कमी होताना दिसली. त्यावेळी त्यांनी तातडीनं अजित पवार यांचा शपथविधी घडवून आणला आणि त्यांना सत्तेत घेतलं. मराठवाड्यामध्ये दुसऱ्या सर्वेमध्ये त्यांच्या जागा कमी होता, त्यावेळी अशोक चव्हाण यांना त्यांनी पक्षात घेतलं आणि आज मुंबईमध्ये त्यांना मताची गरज वाटते आहे. उत्तर भारतीय मतांची बेरीज जरी भारतीय जनता पार्टी लावू शकत असलं तरी मराठीच्या मुद्द्यावरती मराठी माणसाची मनं जुळवून घेण्यासाठी भाजप कुठेतरी अपयशी ठरताना दिसतंय आणि हे अपयश दूर सारण्यासाठी म्हणून राज ठाकरेंची भारतीय जनता पार्टीला गरज वाटते आहे. त्यामुळे राज ठाकरेंना रेड कार्पेट दिल्लीत टाकलेला आपल्याला पाहायला मिळतं. हे दोघेही एकमेकांशी पूरक होऊन पुढे काम करतील का? राज ठाकरे यापुढे तरी अठरा वर्षानंतर कार्यकर्त्याला विचारात घेतील का? अठरा वर्षानंतर तरी या इंजिनाची दिशा पुन्हा बदलणार नाही याची खात्री देतील का? या सगळ्या गोष्टीवरती आपल्याला काय वाटतं ते कमेंटमध्ये मला लिहायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.